आणि दरम्यान एक महत्त्वाची आणि मोठी बातमी ही आपण पाहणार आहोत. तिसऱ्या आघाडीचे नेते रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. रुग्णालयामध्ये जरांगेंच्या भेटीला संभाजीराजे गेलेले आहेत. मोठी आणि महत्त्वाची बातमी या क्षणाला आपण पाहतोय. रुग्णालयामध्ये जरांगेंच्या भेटीला संभाजीराजे हे पोहोचलेले आहेत. तिसऱ्या आघाडीचे नेते हे रुग्णालयामध्ये गेलेले आहेत. ज्यावेळी मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू होतं त्यावेळी देखील संभाजीराजे यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली, चर्चा केली, विचारपूस केली आणि यानंतर आता मनोज जरांगे यांच्या भेटीला स्वतः संभाजीराजे हे रुग्णालयामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या तब्येतीची विचारपूस या ठिकाणी संभाजीराजे करत आहेत. ज्या ज्यावेळी मनोज जरांगे हे उपोषणाला बसले त्या त्यावेळी संभाजीराजे अंतरवाली सराटीमध्ये गेल्याचं आपण याआधी पाहिलेलं आहे आणि आता मनोज जरांगे पाटील हे रुग्णालयामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या भेटीला संभाजीराजे गेलेत. आणि दरम्यान या प्रसंगी संभाजीराजे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
शिफ्ट केलं होतं, त्याचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मित्रांना आलेले आहेत. डॉक्टर तिथं आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम तिथं, मी सगळ्यांशी आमची चर्चा झालेली आहे. पण तब्येत एकदमच खालावलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की एक 2-3 दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घरातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. पण मी त्यांना सांगितलं की कुठलेही 2 दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंबहुना लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज, मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली. मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचना दिल्या. पहिल्यांदा मी सांगतो, हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही, जो पण पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही. मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढंच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले आहे, म्हणजे पूर्वीपासून 8-10 वर्षापासून. आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी मी प्रार्थना.